Jintur तालुक्यातील कौसडी येथून जवळ असलेल्या गुळखंड तालुका सेलू येथील शिवारातील शेत आखाडा आगीत जळून खाक झाल्याची घटना दिनांक सत्तावीस ऑगस्ट मंगळवार रोजी सकाळी आठ वाजल्याच्या दरम्यान घडली आहे. गुळखंड येथील शेतकरी रमेश गंगाधर उघडे यांची शिवारातील गट नंबर दोनशे नऊ मध्ये शेत जमीन असून शेतात आखाडा आहे. या आखाड्यावर शेती उपयोगी अवजारे, गहू, ज्वारी, गाय वासरू, जनावरे असतात. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास या आखाड्याला शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागली. आग लागल्याची माहिती शेतकऱ्यांना कळताच आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग मोठी असल्याने आटोक्यात आली नाही. म्हणून या आगीत गहू, ज्वारी, शेती अवजारे व एक गायचा वासरू जळून भस्म झाला. शेतकरी रमेश गंगाधर उघडे यांचा अंदाजे दीड लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती तलाठी, महावितरण कंपनी व पशुवैद्यकीय अधिकारी यांना देण्यात आली. घटनास्थळी तलाठी व पशुवैद्यकीय अधिकारी यांनी भेट देत पंचनामा केला, परंतु महावितरण कंपनीचे कोणतेही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले नव्हते. शेतकरी रमेश उघडे यांचे दीड लाख रुपयांचे नुकसान झाले असून शासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी शेतकरी रमेश उघडे यांच्याकडून मागणी होत आहे.